बघा, संकीर्ण या टॉपिकमध्ये आपण पुढचं लेक्चर बघूया. तर काय बघणार आहोत? भारतातील राज्य निर्मिती. तर जे रिसेंटमध्ये जे लास्टमध्ये चार जिल्हे राज्य निर्माण झाले आहेत ते आपण पाठ करणार आहोत. ठीक आहे. तर बघा, म्हणजे टोटल जिल्हे किती होते, म्हणजे सध्या किती आहे? अठ्ठावीस आत्ता सध्याला. त्याच्यानंतर त्याच्यानंतर ज्या काही घडामोडी घडल्या, म्हणजे जम्मू काश्मीरचा राज्याचा दर्जा काढून घेऊन त्याला यू टीचा दर्जा दिला, नंतर दादरा नगर हवेली आणि दमन दीव यांना एकत्र करण्यात आलं. हे सगळं कॅल्क्युलेशन केल्यानंतर आज भारतात किती राज्य आहेत? अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. ठीक आहे. पण आता जर आपल्याला सव्वीसावा, सत्तावीसावा, अठ्ठावीसावा आणि एकोणतीसावा जिल्हा विचारला, तर जिल्हा नाही राज्य विचारलं तर आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे. तर आता हे मी पाठ कसं केलं आहे, तर हे बघा, छत सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस हे तर तुम्हाला सव्वीसपासून स्टार्ट करायचं आहे, हे तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे. मग छत्तीसगड, उत्तराखंड, झारखंड आणि तेलंगणा. बघा, छ उन झा, मी कसं ले घेतलं आहे, छत्तीसगडचा छ, उत्तराखंडचा उ आणि झारखंडचा झा. ठीक आहे. छौन झा, छौन झा असं मी सलग पाठ केलं आहे आणि मग सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस असं लक्षात राहतं. आणि तेलंगणा तर एकदम रिसेंटमध्ये झालेला काय, दोन जून दोन हजार चौदा रोजी त्याची स्थापना झाली आहे. ठीक आहे. आता ह्या आपल्याला हे पण माहिती पाहिजे की याची स्थाप म्हणजे इन डिटेल डेट्स पण माहिती पाहिजे. बघा, लक्षात कसं ठेवायचं, छौंजा लक्षात राहील आणि सोबत लक्षात ठेवा की नोव्हेंबर दोन हजारमध्ये तिन्ही जिल्ह्यांची निर्मिती झाली आहे, पण त्यांची तारीख वेगवेगळी आहे. मग तारीख वेगळ्या कोणत्या, एक, नऊ आणि पंधरा. छौंजा सिक्वेन्सने लक्षात ठेवा, सव्वीसपासून स्टार्ट करायचं, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. हां, नोव्हेंबर दोन हजारमध्ये निर्मिती झाली, पण एक नोव्हेंबर, नऊ नोव्हेंबर आणि पंधरा नोव्हेंबर. ठीक आहे. आता हे पण लक्षात ठेवा की कोणामधून कोणाची निर्मिती झाली, तर मध्य प्रदेशमधून छत्तीसगडची निर्मिती, उत्तर प्रदेशमधून उत्तराखंडची निर्मिती आणि बिहारमधून झारखंडची निर्मिती. सोपं आहे. आता त्यांच्या राजधान्या बघून घेऊ. छत्तीसगडची राजधानी आहे रायपूर, उत्तराखंडची राजधानी आहे डेहराडून आणि झारखंडची राजधानी आहे रांची. नंतर तेलंगणाचा आपल्याला तारीख लक्षातच ठेवावी लागेल, दोन जून दोन हजार चौदा रोजी निर्मिती झाली आहे आंध्र प्रदेश राज्यातून आणि एकोणतीसावा राज्य. ठीक आहे. आणि त्याची राजधानी काय, तर हैदराबाद. तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.